नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेसंदर्भात अतिशय मोठी, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. 2023-24 या वर्षाकरता 3 लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले होते, परंतु निधी अभावी त्याची पूर्तता झाली नाही. आता शासनाने निधी उपलब्ध करून दिलेला आहे, तसाच जीआर निर्गमित केलेला आहे. कोणता जीआर आहे, किती प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे ते पाहण्यासाठी एकच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत शासनाचा जीआर आहे. मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 ते सन 2025-26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे. त्यानुसार सन 2023-24 या वर्षाकरता 3 लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरता एकूण 3788 कोटी 59 लाख 93,600 इतका निधीची आवश्यकता आहे. त्यातील 2550 कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण 750 कोटी इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना वितरित करण्यास शासनाने आता मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा जीआर पाहायचा असेल तर आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.